श्री स्वामी समर्थ. सोनं नको, दान नको, अक्षय तृतीयेला ही एक गोष्ट केली नाही तर आयुष्य उद्ध्वस्त होईल. अक्षय तृतीया एक असा दिवस ज्या दिवशी केवळ आपले नव्हे तर आपल्या पितरांचंही जीवन उजळून निघतं, जिथं काळ थांबतो आणि पुण्य अक्षय होतं. तुम्ही आज इथे आला आहात याचा अर्थ एक गोष्ट निश्चित आहे, तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण आहे आणि त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी काय खास करावं, त्यांच्या आत्मा शांत करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय आहेत, अकरावी कोणी का आणि केव्हा करावी आणि हे सगळं केल्याने तुमच्या जीवनात कोणते बदल घडू शकतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कारण हा संदेश जितका पसरवाल तितकं पुण्य तुमच्याकडे येईल. चला तर मग आजच्या दिवशी तुमचे पितर तुम्हाला काय सांगू पाहतात आहेत हे समजून घेण्यासाठी सुरू करूया आजचा हा अत्यंत पवित्र आणि रहस्यमय प्रवास. एक. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी पूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत. घरात शांत शुद्ध जागा निवडून पितरांसाठी ताम्रपत्रावर किंवा पितर तसबीरीसमोर खालीलप्रमाणे पूजा करावी. दीप प्रज्वलित करावा, तिळाच्या तेलाचा दिवा लावा. कुश व तीळ पितरांसाठी कुश आणि ती काळे तीळ अर्पण करावेत. जल तर्पण. नदीकाठी किंवा घरी एक तांबा पाण्याने भरून त्यात तीळ, कुश व थोडं दूध टाकून तर्पण करावं. पितृसूक्त पठण. श्रद्धांजलीपूर्वक ओम पितृभ्यो नमः मंत्र म्हणा. पितरांना अन्नदान. गरिबांना पितरांच्या नावाने अन्नदान करणे अत्यंत शुभ आहे. गाय, कुत्रा, कावळा, मगरीला अन्न द्यावे. पिंडदान. शक्य असल्यास ब्राह्मण किंवा पुरोहितामार्फत पिंडदान करावे. पितृशांती मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय पितृमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दोन. इतरांच्या तृप्तीसाठी वीस अत्यंत प्रभावी उपाय. चला तर मग अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या तृप्तीसाठी केले जाणारे पहिले दहा उपाय आपण सविस्तर स्पष्टीकरणासह आणि फायदे पाहूया.
एक. तिळाचे पिंडदान करणे. काळ्या तिळांनी तयार केलेले पिंड हे पितरांना अन्नार्पण म्हणून अर्पण केले जाते. फायदा: पितरांची आत्मा तृप्त होतो, पितृदोष कमी होतो, वारंवार येणारे अडथळे दूर होतात. दोन. पितृसूक्ताचे पठण करणे. ऋग्वेदातील पितृसूक्त हे पितरांच्या तृप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे. फायदा: पितरांची कृपा प्राप्त होते, मानसिक स्थैर्य येते आणि घरात शांतता प्रस्थापित होते. तीन. गाईला गूळ व हरभरा अर्पण करणे. गाईला अन्नदान केल्यास ते पितरांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. फायदा: घरात अन्नसंपन्नता राहते, पूर्वजांच्या आशीर्वादाने दारिद्र्यता दूर होते. चार. ब्राह्मण भोजन आणि दक्षिणा देणे. एखाद्या ब्राह्मणाला प्रेमाने जेवण व दक्षिणा दिल्यास तो पितरांचा प्रतिनिधी मानला जातो. फायदा: पूर्वज प्रसन्न होतात, पुण्यलाभ होतो, वंशवृद्धीला अनुकूलता निर्माण होते. पाच. कावळ्यांना तूप भात अर्पण करणे. कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. त्याला जेवण पुर अर्पण म्हणजे पितरांना अर्पण. फायदा: मृत आत्म्याला गती मिळते, वाईट स्वप्न दूर होतात, पितृशापात दूर होतो, पितृसंताप शांत होतो. सहा. पिंपळाच्या झाडाला पाणी व दूध अर्पण करणे. पिंपळ हे पितरांचे निवासस्थान मानले गेलेले आहे. त्यास अर्पण म्हणजे पितरांची सेवा. घरातील व्याधी कमी होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते. सात. एक वेळ भोजन व उपवास करणे. संयमाने आणि भक्तीने उपवास केल्यास पितरांसाठी मानसिक अर्पण होते, आत आत्मिक शुद्धी होते, दोष निवृत्ती होते आणि पितर प्रसन्न होतात. आठ. पाण्यात तीळ घालून पिंड तर्पण करणे. तीळ आणि पाणी हे पितरांसाठी अत्यंत प्रिय समजले जाते. आशीर्वाद प्राप्त होतो, अज्ञान बाधा नाहीशा होतात, घरात सौख्य लाभते. नऊ. चंद्रदर्शनानंतर पितरांना जल अर्पण करणे. चंद्र हा शांततेचा आणि पितरांच्या भावनेचा प्रतीक आहे. जल अर्पण म्हणजे तृप्तीचा संकेत. मनशांती, सौख्य आणि कुटुंबात प्रेमसंबंध वृद्धिंग होतात. दहा. संध्याकाळी घरात पितृदीप लावणे. संध्याकाळी दिवा लावून पितरांची आठवण काढणे हे अत्यंत पवित्र मानले जाते. पितरांची कृपा प्राप्त होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नवचैतन्य निर्माण होते.
वीसपैकी शिल्लक प्रभावी उपाय आणि त्याचे फायदे. अकरा. पितरांच्या नावाने वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. फायदा: वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद म्हणजे पितरांच्या तृप्तीचा शुभ संकेत. या कृतीने वंशवृद्धी होते, आरोग्य लाभते. बारा. अनाथ आश्रमात जेवणदान करा. अनाथ बालकांमधून पितर प्रसन्न होतात. नोकरी व्यवसायात अडचणी दूर होतात. तेरा. ब्रह्मचर्य पाळून एक दिवस पितृ मंत्राचा जप करा. मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. पितृदोषाची तीव्रता कमी होते. चौदा. पितृदोष असल्यास रुद्राभिषेक करावा. पितरांच्या आत्म्यांना परमशांती मिळते, आर्थिक अडचणी दूर होतात. पंधरा. घरातील वृद्ध व्यक्तींची सेवा करा. ही प्रत्यक्षात पितृसेवा आहे. त्यामुळे घरात सौख्य, शांती टिकते. सोळा. सूर्यनमस्कार करून पितृसूर्याय नमः मंत्र जपा. पूर्वजांचे आशीर्वाद सूर्य मार्फत प्राप्त होतात. आरोग्य चांगले राहते. सतरा. तांदळाचे लाडू बनवून कावळ्यांना अर्पण करा. कावळ्याद्वारे पितरांची तृप्ती होते, पित्यांचे आशीर्वाद लाभतात. अठरा. पाण्याचा हंडा किंवा टाकी सार्वजनिक ठिकाणी ठेवावी. पाण्याने तृप्तीचा प्रतिकात्मक संदेश जातो. नवी संधी, नवा प्रवास सुरू होतो. एकोणीस. कुश व तीळ अर्पण करून रुद्रसूक्त पठण करा. शारीरिक व मानसिक त्रास दूर होतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. वीस. संध्याकाळी पिंपळाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळ हे पितरांचं प्रमुख स्थान मानलं जातं. या दिव्यामुळे पितरांचा आत्मा प्रसन्न होतो आणि अज्ञात संकटे दूर होतात. आता अकरावी कोण करू शकतात, कोणी करावी, कधी करावी आणि काय फळ मिळते? अकरावी म्हणजे पितरांच्या निधनानंतर अकराव्या दिवशी केल्या जाणारी विशेष विधी. कोणी करावी? मृत व्यक्तीच्या पुत्र, वडीलधारा नसल्यास, जावाई किंवा जवळचा नातलग कोणीही नसेल तर सन्माननीय ब्राह्मण. कधी करावी? निधनाच्या अकराव्या दिवशी. काही विशिष्ट परिस्थितीत, जसे की वारंवार पितृस्वप्न येणे, घरात दुःखाचे वातावरण. अक्षय तृतीयेच्या दिवशी पुन्हा अकरावी करणे पवित्र मानले जाते. फळ काय मिळते? पितरांना पूर्ण तृप्ती, मृत आत्म्याला गती योग्य मार्ग. घरात दारिद्र्यता, मानसिक तणाव, आजार दूर होतात. वंशवृद्धी व संतानसुख प्राप्त होते. व्यवसायात अडकलेले कामे मार्गी लागतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृपूजा करताना काही विशिष्ट नियम पाळणे अत्यंत आवश्यक असते, कारण त्या दिवशी केलेले पितृसेवा अक्षय पुण्य देणारी असते. योग्य पद्धती आणि नियमानुसार पूजन न झाल्यास तितकाच लाभ मिळत नाही, उलट परिणामही होऊ शकतो. चला तर मग पाहूया अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृपूजेसाठी पाळावयाचे असे नऊ महत्त्वाचे नियम व त्यामागील कारणे. सूर्योदयापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावं, कारण शारीरिक सुचिरभूततेने मानसिक शुद्धताही प्राप्त होते. पूजेसाठी शुद्धता ही प्रथम आवश्यक आहे. दोन. उपवास किंवा फक्त एक वेळ शुद्ध सात्विक अन्न घ्यावं. उपवास म्हणजे देह दमन, जे पितरांच्या तृप्तीसाठी आपल्या अहंकाराचा त्याग दर्शवतं. अशाने पितरांपर्यंत आपलं श्राद्ध अर्पण पोचतं. तीन. पितांबर, पिवळे वस्त्र किंवा शुभ रंगाचे वस्त्र वापरणं, कारण पिवळा रंग हे भगवान विष्णूचं प्रतीक. विष्णूच्या सानिध्यात पितृपूजा केल्यास ते विशेष फलदायी ठरतं. चार. पूर्ण श्रद्धेने व मौनात किंवा मनात पितरांचं स्मरण करत पूजन करावं, कारण शुद्ध कमी आणि भावना जास्त हीच खरी तृप्ती. भावनाशालीनतेने अर्पण केल्यास पितरांची कृपा होते. पाच. यज्ञोपवीत डाव्या खांद्यावर ठेवावं, कारण पितर अज्ञात अपसव्य मार्गाने अर्पण स्वीकारतात. ही वैदिक पद्धत अत्यंत आवश्यक मानली गेलेली आहे. सहा. लोणचं, मांस, मद्य, कांदा, लसूण याचे सेवन पूर्णपणे टाळावं, कारण हे सर्व तामसिक आणि राजसिक अन्न पितरांच्या तृप्तीला मारक ठरते. केवळ सात्विक आणि शुद्ध अन्नाचं स्वीकारा. सात. दक्षिण दिशा समोर ठेवून पिंडदान तर्पण करावं, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा समजली जाते. पितरांच्या लोकात पोचणारा मार्ग म्हणून मान्यता आहे. आठ. पितरांचं नाव, गोत्र आणि श्राद्ध करिष्ये या संकल्पनासहित पूजन करावं संकल्पासहित पूजन करावं, कारण ही विधिपूर्वक श्राद्ध अर अर्पण करण्याची प्रक्रिया आहे. पितरांना नेमकं अर्पण कोण करतंय हे दर्शवणं आवश्यक आहे.
नऊ. पूजा झाल्यावर गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करावं, कारण पितरांचे तृप्तीचे शेवटचे टप्पे म्हणजे दान. जेवढं मोठं दान तेवढा मोठा पितरांचा आशीर्वाद. हे नियम पाळण्यामागचं शास्त्र आणि आध्यात्मिक कारण काय आहे? तर आपलं शरीर, मन आणि आत्मा हे तिन्ही शुद्ध करून केवळ श्रद्धेने पितरांना अर्पण केल्यावरच ती तृप्ती पोहोचते. नियम म्हणजे बंधन नाही, तर आध्यात्मिक यंत्रणा आहे, ज्याद्वारे आपली भावना योग्य रीतीने पितरांपर्यंत पोचतात. या नियमांचं पालन केल्यास काय लाभ होतो? पितृदोष दूर होतो, पितरांची आत्मा तृप्त होतो, वारंवार येणारे अडथळे आणि संकटे दूर होतात, घरात धन, संतान, शांती आणि सौख्याचं आगमन होतं, अज्ञात संकटांपासून रक्षण होतं, पूर्वजांचे अशुभ कर्म कमी होऊन वंशवृद्धीची क्षमता वाढते. या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही या उपायांपैकी फक्त एक तरी मनापासून केला तर समजा तुमच्या पितरांचे आत्मा तुमच्यावर प्रसन्न झाले. कधी कधी आयुष्यात फक्त एक छोटं पाऊलच आयुष्य बदलतं आणि जे पाऊल आजचं असू शकतं. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण पितरांचा आशीर्वाद वाटून घेतला तरी वाढतोच. आपण भेटू पुढील एका पवित्र आणि रहस्यमय प्रवासात. तोपर्यंत पितरांचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ.